आणि म्हणून भाजपा विरुद्ध भारताचे लोक अशी ही लढाई. एक मी खरं तर खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करू इच्छिते पार्टीचे, आदरणीय खरगे साहेबांचे, सोनिया गांधींचे आणि राहुल गांधीजींचे, की त्यांनी मला पुन्हा एकदा संधी दिली. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचे पण धन्यवाद म्हणू इच्छिते. मी अचानक स्वतः भेटले आणि त्यांनी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते आम्ही वर्षाला खासदार म्हणून पाठवणार असं बोलून आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आश्वस्त केलेलं आणि महाविकास आघाडीचे येणाऱ्या काळात सगळे कार्यकर्ते म्हणून आम्हाला विजयासाठी एकत्रपणे काम करतील. शरद पवार साहेबांची सुद्धा मी आदरणीय भेट घेणार आहे आणि येणाऱ्या काळात त्यांचा सुद्धा मी आशीर्वाद घेणार आहे, कारण ही लढाई जी आहे ही देशाच्या संविधानासाठी आहे, देशाच्या लोकशाहीसाठी. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या तऱ्हेने एका साईडला हुकुमशाही आणि दडपशाही आहे त्याच्या विरोधामध्ये लोकशाही उभी आहे आणि म्हणून भाजपा विरुद्ध भारताचे लोक अशी ही लढाई यावेळेला जनतेलाच उतरावं लागेल मैदानामध्ये. आणि म्हणून मला खात्री आहे की जनता सगळं समजून चालले. ज्या तऱ्हेने महाराष्ट्रातलं राजकारण गलिच्छ राजकारण करण्याचा प्रयत्न झाला, एक नाही दोन पार्ट्या तोडण्याचा गोष्टी झाल्या. त्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर ED CBIचा वापर करून विरोधामधले आमदार असतील किंवा इतर पदाधिकारी असतील यांना तोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्यांचे क्लोजर रिपोर्ट द्यायचे, हे सगळं महाराष्ट्रातल्या जनतेला बिलकुल आवडणार नाही. आणि त्यामुळेच मला ही अपेक्षा आहे की महाराष्ट्रातील जनता जी आहे ती सुज्ञ जनता आहे. नाही, नक्कीच मतदारसंघामध्ये आता सुरू होईल. मला माहिती आहे की दिवस जरी कमी असले तरी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत आणि जसं मी सुरुवातीपासून सांगते की ही लढाई आता लोकांनाच हातात घ्यावी लागेल, कारण या देशामधलं लोकशाही आणि देशाचं जे संविधान आहे हे आता आपल्या सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये धोक्यामध्ये आणि कुठेतरी लोकांना गृहीत धरण्याचं काम जे चाललंय त्याला लोकांनाच आता उत्तर द्यावं लागेल की जेव्हा जनता मनात आणते तेव्हा जनता सरकार जशी बनवते तसं ते सरकार खाली खेचू शकते, हे यावेळेला तुम्हाला दिसेल. मला असं वाटत नाही की कुठले नाराज आहे, कालच माझ्या त्यांच्याशी बोलणं झाले आणि ते माझ्या मोठ्या बंधूसारखे आहेत. आणि वर्षा गायकवाड ही सर्वांना माहिती आहे की सर्व सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे कार्यकर्ता आहे आणि सर्वांना सन्मानाने वागवणारे कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला अपेक्षा आहे की तुम्हाला लोक उद्या परवा आमच्याबरोबर ते दिसतील आणि येणाऱ्या काळामध्ये असं आहे की ते आमच्यापेक्षा सिनियर आहेत, माझे मोठे बंधू आहेत, त्यांचा आशीर्वाद घेऊन मी कामाला लागेल. नाही, बिलकुल असं काही नाही, असं बिलकुल काही नाही आहे.
का नाराज झाले त्यांची समजूत काढण्यात.
आम्ही एकत्र आहोत आणि एक कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये आम्ही एकत्रपणे काम करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.